हाय, नमस्कार. लेडीज असू द्या किंवा जेंट्स असू द्या, हिमतीने कसं जगायचं म्हणजे कोणालाही न घाबरता. जीवनात प्रत्येकजण कोणाला कोणात कशा ना कशा पद्धतीत घाबरत असतो. जिथं जॉब करतो तिथेही घाबरतो, किंवा बायका असेल तर नवऱ्याला घाबरतात, किंवा कोणाला न कोणाला घाबरतच असतो कोणी न कोणी. न घाबरता जगायला आणि आत्मविश्वासाने कसं जगायचं, म्हणजे आत्मविश्वास कुठून येणार हे वाक्य नेहमी आपण वापरतो, पण खरंच आपल्याकडे आत्मविश्वास आहे का? दोन लोकांना बोलायचं सांगितलं तर आपल्यात हिंमत होईल का? तर नाही. तर आत्मविश्वासानं जगायसाठी काही मार्ग आहे किंवा हिमतीनं जगायसाठी काही मार्ग आहे? नंबर 1, तुम्ही जसे आहात तसे मान्य करा. स्वतःलाच मान्य करा. तुमचा स्वभाव चिडका आहे मान्य करा, किंवा तुम्ही काय आहे हे सगळं म्हणजे स्वतःला आधी बघा की तुम्ही कशा आहात. उदाहरणार्थ की मी लवकर चिडते किंवा मला चुकीच्या गोष्टीचा राग येतो असा. दुसरी गोष्ट, कोणासमोरही फुकटचा मोठेपणा करू नका, कारण आपण जसे आहोत तसेच लोकांना दाखवा, जे आहे तेच. कारण त्यांनी काय होतं, आपला स्वतःचा आत्मविश्वास वाढतो. नाही तर आपण आज एक त्यांना एक दाखवायचं, आपण एक आहोत, याच्यामध्ये आपलीच घुसमट होते, कारण आपल्यालाच माहीत नसतं नेमकं आपण आहोत कसे म्हणून. तिसरी गोष्ट, खोटं बोलू नका. भले आता वाईट वाटेल कोणाला तुम्ही खरं बोलल्यावर, पण खोटं बोलू नका, कारण खोटं बोलल्यामुळं तुमचाच आत्मविश्वास डळमळीत होईल आणि खरं बोलल्यामुळं तुमचाच आत्मविश्वास वाढेल. आणि तुम्ही आज खरं बोलल्यामुळे अजून कितीतरी दिवसांना तुम्हाला त्या खरं बोलण्याचा कधी ना कधीतरी फायदा होणारच आणि स्वतःविषयी प्राऊड फील होणार की मी खरं बोलल्याचा फायदा झाला. आणि फुकटच्या बडाया नका मारू, आमच्याकडे हे आमच्याकडे ते, कारण आज तुम्ही एक खोटं बोलले तर समोर मग 3-4 खोटं बोलणार, असं करून करून खोटं बोलणार आणि समोरच्या व्यक्तीला आज ना उद्या माहीतच होणार की खोटं बोलते म्हणून. समोरच्या व्यक्तीच्या नजरेत तुम्ही झिरो होऊन जासाल आणि स्वतःच्या नजरेत खोटं बोलल्यामुळे ऑलरेडी झिरो झालेला असाल. सगळ्यात महत्त्वाचं आत्मविश्वासाने जगायला मेन कारण म्हणजे जसे आहात तसे. दुसरं म्हणजे खरं बोला, आणि तिसरं म्हणजे तुम्ही जे काम करताय, घरातलं असू द्या, बाहेरचं असू द्या, जॉब असू द्या, 100% देऊन करा. 100% देऊन करा, जेणेकरून की तुमचा स्वतःचा आत्मविश्वास वाढेल आणि स्वतःला वाटेल की नाही, प्राऊड फील करसाल की मी जे करते ते किंवा 100 करतोय ते 100% करतोय. त्यामुळे आत्मविश्वास वाढेल आणि न घाबरता कराल, कारण तुम्ही कुठंच चुकीचं न वागल्यामुळं कोणालाही नाही घाबरणार तुम्ही. तर ह्या गोष्टी, चुकीचं वागणं किंवा खोटं बोलणं आणि फुकटच्या बड्या मारणं किंवा खोटं नाटं मोठेपणा सांगणं, ह्या गोष्टी बंद करा. ऑटोमॅटिकली तुमचा आत्मविश्वास वाढलेला राहील आणि 100% तुम्ही देऊन काम केल्यामुळं तुमचा स्वतःवर विश्वास वाढलेला राहील आणि कोणाला न घाबरता, कारण तुम्ही चुकीचे वागलेच नसल्यावर तुम्ही घाबरायचा प्रश्नच येत नाही ना कोणाला.
तर ह्या गोष्टी तुम्ही अंमलात आणा, 100% तुम्ही आत्मविश्वासानं जगाल आणि हिमतीनं जगाल. कारण आज आपण एक जर चुकी केली, माहीत असूनही चुकी केली, तर त्याचे कर्माचे फळ आपल्याला भोगावंच लागणार. पण कसं असतं माहिती आहे का, कधी काळी आपल्याला मरताना लोकांना उत्तर द्यायचं तर सोडा, पण स्वतःला उत्तर द्यायचं हे लक्षात ठेवा. आणि उत्तर देताना म्हणजे आपण जे जगलोय ते नजरेसमोर आणा जोगतं आपलं जीवन पाहिजे, हेच लक्षात ठेवा. ते नजरेसमोर आणलं तरी आपल्याला त्याच्याविषयी पश्चाताप नाही झाला पाहिजे, असं जगता यायला पाहिजे. मग तुमच्यात नक्कीच आत्मविश्वास पण येणार आणि न घाबरता तुम्ही जगणार. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.